जेवण झालं ना की गोड खायला मागतो माझा मुलगा. मग कशाला गोड खायला मागतो, तर त्याला केक, चॉकलेट, बिस्किट असं काहीतरी हवं असतं. आई जेवण खूप तिखट झालं म्हणून. मग त्याच्यासाठी उत्तम पर्याय म्हणून हे लाडू करून ठेवते. तुम्हीसुद्धा करून बघा बरं का, अगदी भारी आयडिया आहे ही. मुलांच्या पोटात प्रोटीनयुक्त कसे पदार्थ घालायचे. एक वाटी चणे घ्यायचे, पूर्ण साल काढून घ्यायची. पाऊण वाटी साजूक तूप गरम करायचं आणि चण्याची जी आहे ती छानपैकी दाणेदार भरड करून घ्यायची. ती छान साजूक तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. चणे छान भाजलेले असल्यामुळे 5 ते 7 मिनटं फक्त पीठ भाजायला लागतात. जास्त तामझाम नाही, जास्त कटकटीचं काम नाही. आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. वेलची जायफळाची पूड घातल्यानंतर याच्यात एक्स्ट्रा म्हणून मी मखाणा आणि बदामाची पूड घालत आहे. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता, पण चव अगदी भन्नाटच लागते. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर गुठळ्या छान मोडून घ्यायच्या आहेत. आता काय करायचं, याच्यामध्ये पाऊण वाटी चिरलेला गूळ घालायचा आहे. आता पीठ गरम असल्यामुळे काय होतं, गूळ छान वितळला जातो. पाक करायची पण झंझट नाही, काय नाही काय नाही. पाक एकतारीच करा, लाडूच वळला नाही, वातडच लाडू झाला, कडकच झाला, अशी तामझाम अजिबातच होणार नाही. पाऊण वाटी गूळ छान गरम पिठामध्ये घातल्यामुळे तो छान नरम होतो आणि मस्तपैकी त्यामध्ये मिक्स होतो. आता हे मिश्रणामध्ये गूळ छान मिक्स झाला की हे मिश्रण काय करायचं, एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता सगळ्या गुठळ्या मी छान मोडून घेतलेल्या आहेत तुमच्याबरोबर बोलता बोलताच बरं का. व्हिडिओ जर आवडले ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं चॅनलला. आणि व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आणि लाडूची चवसुद्धा कशी झाली ते सुद्धा सांगायचं. आता हे पीठ मस्तपैकी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हाताला चटका भाजत नाही आहे. पटपट माझे लाडू वळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये तूप व्यवस्थित पडलेलं आहे. जर तुमच्या पिठामध्ये तूप थोडंसं कमी पडलं तर तुम्ही एक्स्ट्राचं तूप वापरू शकता. मस्तपैकी पटापट लाडू वळून घ्यायचे आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. भूक लागली, तिखट जेवण लागलं की पटकन लाडू काढून द्यायचा हातामध्ये. नाही चॉकलेट द्यायचं, नाही केक द्यायचा, नाही बिस्किटं द्यायचे. आणि डब्यालासुद्धा ही खूप सुंदर अशी रेसिपी आहे. तर माझी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.